हो का मैत्रिणी, इकडं आपल्या आजच्या अशी देवपूजा आहे आणि फुलं आणून दिलेली मम्मीनं सकाळी मम्मीला, तर इथं मांडलेली, पण आता सगळे सुकून गेलं. ते गुलाबाचं पण सुकून गेलंय आणि जास्वंदीचे तर काय अख्खेच मिटलेत. आणि इकडं इकडं ताट ठेवलं आणि इकडं ओटी दिसते म्हणलं आज कुणीतरी सुवासनी घातलेले दिसतात आहेत आमच्या इथं. तर अशी आहे, इकडं परडी भरली आहे, गहू भरतात आणि मग निवद असतात दोन आणि इकडे पीठ भरतात बाजरीचं आणि ओटी भरतात. आणि इकडं इकडं अशी देवपूजा आहे आपली आजची. तर कशी वाटती कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इकडं तर कमेंटमध्ये नक्की सांगा. चला मम्मी काय करते तर बघूयात. तर इकडं मम्मीचं स्वयंपाक करायचं चाललंय. कशाची भाजी करते आज?
काय आता ताटात ठेवलंय बघ.
अंड्याची. निवडूशीच अंडी का बरं?
जेवून आलोय मी शिवराज पोळ्या खाऊन. मग आता तुमच्या तिघांपुरतीच बनवायची आहे.
हां, तर इकडं चाललंय. आणि उद्या काय आहे?
उद्या काय? उद्या मामाची जत्रा आहे.
तुझ्याच लक्षात नाही उद्या काय आहे?
मग जायचं नाही म्हणलं, मला कशा लक्षात राहील.
कोण कोण जाणार आहे?
आता मलाच नाही जायचं इथं, पप्पा कामावर आल्या आराम लागतो.
हां हां.
पप्पा कामावर येत्यात तेव्हा कोण जाणार ते करणार.
पप्पांना म्हणलं उद्या जायचंय का, म्हणलं तुला यायचं का? म्हणलं,
हा, शाळा गेली तिकडं.
जाऊ ना.
हा.
दुपारनं जाऊ ना आपण.
हा, त्याला काय झालं? काय नाही, आमच्या दीदीचं तसं काय नाही. जायचं म्हणजे शाळा बुडवू शकते, पण मग मी जर आजारी पडली काय बाय चान्स काम असलं मग दीदी घरी. नाही बाया, नाही बाया, माझा अभ्यास कसं काय? फक्त तिच्या स्वतःला अभ्यास जमतो कसा असला तरी.
हम्म.
आता नववीला आहे आपण, दहावी वर्ष आहे, हिंडा फिरायचे दिवस आहेत का? असा नाही विचार पोरांच्या डोक्यात. नाही बाय.
तूच म्हणली तू पप्पा जाणार आहे.
आता तुला काय म्हणू, तुला नाही नेणार तर तू नाही जाणार.
म्हणायचं ना पप्पा जाणार आहेत एकटं.
कोण ग दरवाजात उभं राहिलंय बाहेर? हळू दाखलतंय.
बोलते.
हळूच अंदाज घेतात बाहेर, मग येऊ का नको आता. गडीभर बाहेर थांब.
म्हणलं बघाव तुमचा.
आमचं काय रोजच हप्ता
माया लेकीचं काय चाललंय, दूध घालून येते.
आमचं काही चालतंय. दूध घालायला एवढा वेळ कशाला लागतो?
बरं जाऊन दे, चल नाही जात तुझ्यासाठी.
नाही, लय वेळ लागत. आमच्या डेअरी आजी दूध घालायला जाते बरं का, 2 किलोमीटर चालत. आमच्या आजी तशी लई हुशार आहे. कुणाला अशी आजी आहे का? आहे ना हो. तिथं धार काढलेली दारात गाडी होती, तिथं घालायला जायचं. पण दीदी म्हणते आजी ना, आजी म्हणते दीदी. तिथं ठेवतो बाप्पा मी कुठं तरी नादावलेलं असलं तर, नाहीतर आम्ही दोघं
मग
केव्हापासून कळायला लागलं?
आकडे काय
झालं.
मग अशी अंड्याची भाजी केली, लसूण खोबरं टाकलं, घरकुल मसाला थोडा टाकला. आमच्या आजीना भाजीला असं घरकुल मटण मसाला असला ना रोज टाकून टाकून मटणाला अंड्याला असतं. मग त्या दिवशी मटणाची भाजी केली, ती मटण मसाला नव्हता आणि घरकुल मसाला होता. आमची आजी नुसतं दणकाच लावते असल्या कशाला बी घाली ते, सुक्या भाज्यांना बी घाली ते,
भाज्या नाही चांगल्या भाजी चांगली होती म्हणून.
कशाला काही टाकते ते टाकायचं त्याला बी टाकायचं नाही त्याला बी.
आता ती निघाली ना
मग असं आपण खेडेगाव आहे का, आपण शेती आल्या ते का लगेच गेलं दुकानातून घेऊन आलं. ते आमच्या आजी कशात काही घालते, मग पाहिजे तेव्हा पण नाही भेटत. मग तसंच करावं लागतं. त्या दिवशी मटण मसाल्याचं बिन मटण मसाल्याचा घरचा कोंबडा कापून मटणाची भाजी केली, न मटण मसाला टाकता
ते आपला घरचा असल्यामुळं झालता पण चांगला.
केल्यावर सगळं चांगलं होतं.
मग
मला प्रचंड अशी भूक लागली खूप, म्हणजे खूप.
मग आता वय झालंय, सुधरत नाही, रोजच भूक लागते, काही नवीन काय आहे त्यात. खिचडी खाऊन तासाला गेलती, माघारी
आज काय चहा
केवढीशी खिचडी.
आल्यापासून हुदड्या हुदड्या हाणल्या आणि झालं.
केलाच नाही तिला.
मला प्रचंड भूक लागली आणि लागले असतं वाजले असते 7:30,
अभ्यास करायचा 7:45 वाजून गेलेत.
झालं मग आता जेवाय.
7:45 वाजून गेले म्हणजे 8 नाहीत वाजले.
4 मिनिटं.
हा मग लगेच कशी म्हणते 7:45 वाजून गेले.
मग वाजून गेलेत की मग वाजून 4 मिनिटं झाल्या.
4 मिनिटं काय घरात पुढं पण असू शकतं बाळा.
नाही नाही, आमचं नाही, आमचं बरोबर आहे.
तसं
थोडंच टाकलंय, नको टाकू.
खाणाऱ्यांना खाऊ दे थोडी. लय उदसले, लय उदसले, लय उदसले.
गार लागतं त्याच्यामुळं.
अशी आपली अंड्याची भाजी आता या खायला सगळेजण.
मुलात नका नाही घेतलं.
नाही घेतलं, कुठं चमचा घेतला हाताला आला ते म्हणलं उठून बसून बसायचं का करत.
अच्छा,
शॉर्टकट.
Okay okay,
okay बस एवढी संपू द्या. उदासले की दरवाजा उघड.
समजलं समजलं.
ते तू घालून जाशील पण कपडे नाही तू घातलीच नाही.
ती मोठी हाव म्हणजे मोठ्या घरची मुलगी आहे, ती कशी काय घालन.
त्याच्यामुळे मी मग आज काय केलं, कपाटात ठेवलं.
हा आणि मग त्यामुळं पण ना, त्यामुळं पण मी म्हणलेलं 2 ड्रेस घ्यायचं, पप्पा म्हणलं एकच घे.
पण लगेच लगेच कसं काय घालायची?
ती लई हाय फाय मुलगी आहे, ती काय दारावरचे कपडे घालत नाही. आपण आहे सर्वसामान्य शेतकरी, घरातलं कुटुंबातलं, आपली परिस्थिती बेताची आहे.
मग आता काय करते, तो टॉप घालते, उद्या जरी जायचं तरी मामाच्या घरी खाली जीन्सची पॅन्ट घालते.
हा हा लगेच जीन्सची लागते.
हा हा.
त्या टॉपवरची पॅन्ट म्हणल्या म्हणत्याल गरीबाची मुलगी आली का.
एक त्याला हे होय.
आपण जसं परिस्थिती आहे ना, देश तसा वेश घ्यावा लागतो.
ए तिला कसली तरी मम्मी पॅन्ट
पण ती घरी वापराय काय तुला?
आपण लाखाचंच पाहिजे म्हणून आपली परिस्थिती नाही ना लाखासारखी, आपण गरीब आहे ना.
नाही वापरायचं घरी, ते आहेत ना.
आपली इमेज कुठपर्यंत आहे, असंच राहावं, असंच खावावं.
माझ्या तर नाकवर एक फुटकुळी आली आणि ती मोठी मोठीच होत चालली.
आकाला बी नव्हती तशीच होती.
केवढी होतो द्या.
आकाच तर कसली चिडली होती, तशी तुझी पण झाली.
हा, चिडली होती
फुटकुळ कुठे चिडते का?
तीच ना.
हा असं म्हाताऱ्या माणसांचं काम असतं बघा.
नाही झाली अगं चिगाळ्यावर, चिगाळ्यावानी झाली ना.
नाही चिडली, चिडली <laughs> चिडली फुटकुळी.
चिगळी चिगाळी ग.
हा हा का आमच्या आजीचं असं असतं मध्येच काहीतरी, आणि नाही कळत दुधाचं आकडं, नाही कळत काय आमच्या आजीला.
तरी लई अशी.
आणि त्या आजीचा होतो मग हाशा मोठा.
आणि आजीला इडली आवडत नाही, सांबार आवडत नाही, उताप आवडत नाही.
तसलं नाही आवडत मला.
नाही आवडत. फक्त आजीला आवडतं थापा थापान कडान भाजी. आणि आम्हाला तसलं आवडत नाही, वाटाणा, मुलगा.
हा, तिखट भाज्या छान.
तर चला मैत्रिणी, आता व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.